मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. एका पाठोपाठ एक अशा भन्नाट योजना या ठिकाणी शासन जाहीर करत आहे. नुकतीच महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली. या योजनेस महाराष्ट्रातून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. आता याच योजनेप्रमाणे आणखीन एक योजना या ठिकाणी राबविण्यात येणार आहे. या संदर्भातील जीआर या ठिकाणी आलेला आहे. या योजनेचं जे नाव आहे ते आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना होय. या योजनेतून तरुणांना, जे तरुण 12वीत आहेत, ज्यांच्याकडे डिप्लोमा आहे किंवा डिग्री आहे, अशा तरुणांना क्रमशः 6000, 8000 आणि 10,000 रुपयापर्यंत हे अनुदान जे आहे ते त्यांच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर केलं जाणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना कशी आहे, कोणते विद्यार्थी पात्र आहेत, या योजनेचं स्वरूप कसं आहे, जीआर शासनाने निर्गमित केलेला आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजनेनंतर आता शासनाने 12वी उत्तीर्ण युवकांना 6000 रुपये प्रति महिना, आयटीआय किंवा डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना 8000 रुपये प्रति महिना आणि ज्यांची पदवी झाली आहे अशा तरुणांना महिन्याला 10,000 रुपये शासन त्यांच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट पेमेंट पद्धतीने जमा करणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय हा नुकताच निर्गमित करण्यात आलेला आहे. कसे मिळतील हे पैसे, कशी आहे योजना, कोण आहेत पात्र, जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. ग्रामीण भागातील अनेक तरुणांना नोकरी नसल्याने ते बेरोजगार झालेले आहेत. अशा तरुणांच्या हाताला काम देण्यासाठी शासनाच्या वतीने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये विविध कंपन्या आणि बेरोजगार युवक यांचा ताळमेळ घालून शासन बेरोजगार तरुणांना प्रशिक्षित करणार असून प्रशिक्षणादरम्यान त्यांना दरमहा 6000 रुपयापासून ते 10,000 रुपयापर्यंत अनुदान देणार आहे. यामुळे बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळण्यास मदत होणार आहे. राज्यातील बेरोजगार तरुणांना नोकरी मिळावी यासाठी त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढावी या उद्देशाने ही योजना 2024-25 या वर्षासाठी राबविण्यात येत आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी 12वी, आयटीआय, पदवी, पदविका व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या बेरोजगार या योजनेसाठी अर्ज करू शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन नोंदणी करणं गरजेचे असणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी जी पात्रता आहे ती अशी आहे. अर्जदाराचे वय कमीत कमी 18 व जास्तीत जास्त वर्ष असावे. अर्जदाराची किमान शैक्षणिक पात्रता जी आहे ती इयत्ता 12वी उत्तीर्ण, आयटीआय, पदविका, पदवी किंवा पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. उमेदवाराकडे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. बँक खात्याला आधार कार्ड लिंक असावा. उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. प्रशिक्षणार्थीच्या बँक खात्यात थेट ऑनलाईन पद्धतीने दर महिन्याला हे पैसे जमा करण्यात येतील. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी, रजा याचा अंतर्भाव राहील.
या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असला तर संबंधित प्रशिक्षणार्थीला त्या महिन्याचे विद्यावेतन मिळणार नाही. योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थी कायम किंवा नियमित स्वरूपाचा रोजगार अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी पात्र राहणार नाही. या योजनेसाठी लवकरच कौशल्य व रोजगार उद्योजकता विभागाकडून ऑनलाईन अर्ज करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात येणार आहे.